अतिक्रमणाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच शासकीय यंत्रणा खडबडून जागा झाल्या. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून कारवाई सुरू झाली. श्रीरामपूर, राहता, शिर्डी, राहुरी, संगमनेर, शेवगाव, पाथर्डी अशा सगळ्याच महत्त्वाच्या गावातील अतिक्रमण पाहता पाहता जमीनदोस्त झाले. ही कारवाई संपूर्ण जिल्हाभर सुरूच आहे. राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, तीर्थक्षेत्र जोडमार्ग याशिवाय जिल्ह्यातील महत्त्वाच्या रस्त्यांनी सध्या मोकळा श्वास घेतला आहे. आता हे सर्व रस्ते मोकळे झाल्यानंतर खरोखर नवा रस्ता होणार का, त्यावर पुन्हा अतिक्रमण होणार नाही का, हे खरे प्रश्न आहेत. सगळ्यात जास्त चर्चेत आलेला प्रश्न आहे नगर मनमाड रस्त्याचा. हा रस्ता खरंच होईल का? काय आहे या रस्त्याचा इतिहास? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर मनमाड हा सुमारे एकशे वीस किलोमीटर लांबीचा रस्ता बावीस मार्च दोन हजार तेराला राष्ट्रीय महामार्ग घोषित करण्यात आला. मात्र आता एक तप उलटलं तरी या रस्त्याची महामार्ग म्हणून दुरुस्ती पूर्ण होऊ शकली नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील सहा आमदार व मंत्री रोज ये जा करतात, मात्र आतापर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधीला या रस्त्याची दैना दूर करता आली नाही. कोपरगाव, संगमनेर, अकोले, राहता, श्रीरामपूर आणि राहुरी तालुक्याचे लोकप्रतिनिधी रोज या रस्त्याने ये जा करतात. याशिवाय गेली कित्येक दशके या रस्त्याने मंत्र्यांनाही पाहिले आहे. संगमनेरचे बाळासाहेब थोरात व शिर्डीचे राधाकृष्ण विखे यांच्याकडे गेल्या तीस चाळीस वर्षे मंत्रिपद राहिले आहेत. या दोन्ही मंत्र्यांना मंत्रालयात किंवा जिल्ह्यात फिरण्यासाठी याच रस्त्याचा वापर करावा लागतो, परंतु तरीही हा रस्ता आहे तसाच राहिला, हे वास्तव आहे. नगर मनमाड राज्यमार्ग क्रमांक एकोणपन्नास केंद्र सरकारने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ म्हणून घोषित केला. दक्षिण व उत्तर भारताला जोडणारा सर्वात जवळचा हा रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्यावरून रोज सुमारे चाळीस हजार वाहने धावतात. परंतु पंचवीस वर्षापूर्वी चौपदरीकरण झाल्यानंतर या रस्त्याकडे ना लोकप्रतिनिधींचे लक्ष गेले ना बांधकाम विभागाचे. या रस्त्याची सध्या चाळण झाली आहे. आतापर्यंत शेकडो बळी या रस्त्याने पाहिले आहेत, परंतु हा रस्ता आजही आहे तसाच आहे. याशिवाय शिर्डी, शनी शिंगणापूर हे जागतिक दर्जाची देवस्थाने, शिर्डी विमानतळ, कृषी विद्यापीठ, आठ रेल्वे स्थानके, अकरा साखर कारखाने, सहा बाजार समिती, कित्येक सहकारी संस्था या रस्त्याचा वापर करतात. विशेष म्हणजे हा रस्ता सहा पदरी किंवा थेट आठ पदरी करायचा झाला तरी नवीन भूसंपादन करण्याची आवश्यकता नाही. तरीही हा रस्ता का होत नाही हे कोडच आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात नूतन खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी या रस्त्याचा प्रश्न संसदेत मांडला होता. त्यावर उत्तर देताना केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनीही या रस्त्याच्या कामाला होत असलेला विलंब जाहीरपणे मान्य केला. ते म्हणाले, आता आम्ही या रस्त्याचा प्रश्न गांभीर्याने घेतला आहे. या मार्गावर साई भक्तांची ये जा असते.
तो रस्ता खराब असल्याने आम्हाला त्याचा मोठा संकोच वाटतोय. आम्ही आता एक अल्पकालावधी निविदा प्रसिद्ध केला असून त्यासाठी दोन हजार पाचशे कोटींची निविदा बोलवली आहे. त्यातून सदर काम निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन दोन महिन्यात सुरू होईल. यापूर्वी या रस्त्यासाठी अनेकदा प्रयत्न झाले, त्यातील तीन ठेकेदार पळून गेले. निविदा काढल्या की त्यातील अनेक ठेकेदार ती प्रक्रिया लवचिक असल्याने जवळपास तीस पन्नास टक्के न्यूनतम पातळीवर निविदा भरतात, मात्र ते काम पूर्णत्वास नेत नाहीत, मध्येच पळून जात आहे हे खरे आहे, असे स्वतः मंत्री गडकरी यांनीही आपल्या उत्तरात मान्य केले होते. हे असे का झाले याचे उत्तरही गडकरींनी त्यावेळी दिले होते. ते म्हणाले होते, आम्ही नवीन ठेकेदारांना संधी मिळावी व त्यातून नवीन चांगले ठेकेदार जन्मास यावे अशी रास्त अपेक्षा केली. त्याचे परिणाम दुर्दैवाने वाईट हाती आले. फायदा होण्याऐवजी माझ्या निर्णयाचा तोटा झाला. त्यात आता आम्ही सुधारणा करत आहोत. आता दोन ठेकेदारांनी निविदा भरल्या आहेत, मात्र त्यातच पुन्हा तीच स्थिती उद्भवली असून त्यावर आपण पुन्हा अधिकाऱ्यांना योग्य सूचना केल्या आहेत. तोपर्यंत रस्त्याची डागडुजी करण्यासाठी आठशे कोटी रुपये देऊन आपण मलमपट्टी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर सदर रस्ता कॉन्क्रिटीकरण करून दिला जाईल असेही गडकरींनी स्पष्ट केले होते. आता नगर मनमाड रस्त्यावरील अतिक्रमणे निघाली आहेत. शिवाय गडकरींनी जो दोन महिन्यांचा कालावधी मागितला होता तोही फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झाला आहे. म्हणजेच हे अतिक्रमण काढल्यानंतर हा रस्ता आता नक्की पूर्ण होणार अशी अपेक्षा बाळगू. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.